हे बघ ताई, हे औषध आहे, हे सगळं झाडपाला आहे, समजलं? फरक पडलं माझा नंबर घ्या आणि मला महिन्यानं कॉल करा की मी बरी झाले ताई, तू माझ्याकडे चहा प्यायला ये. जायफळ जर भेटलं असतं तुला माझ्या हातानं करून दिले असते. उद्यापासून औषध चालू कर. कुणाचा हाताचा गुण आहे, कुणाचं बोलण्याचा गुण आहे. तुम्हाला 2 मुलं झालं की तुम्ही थकता. आता 9 मुलाची आई आहे मी, 12 नातू आहेत मला.
राम राम राम. काय ते?
एक झाला की ओढून टाकायला होतं.
हो, एक झाला की झाली, संपली.
थकल्या बाया, कमरानं गुडघानं थकल्या.
हम्म.
जायफळ जर मागून घेतली असती मी लगेच तुला करून दिली असती.
पण आता खाली जावं लागलं.
तुला जायफळ माहिती आहे का? माझे मुलं सर्कस करत्यात, डमीचे कामं करत्यात, पायाला मार बसतो, मणक्याला गॅप पडतो, हाडक्याला मार लागतो.
माहिती आहे मला.
आम्ही डॉक्टरला नेत नाही. 2-2 हजार जायफळं पोरं माझ्या अंगाला लावून मालिश करत्यात. आणि तुला 300 जायफळं म्हणले तुझी छाती रुकली. बाबा कोण?
आमचेच आहे.
आमच्या तिथलेच आहे.
हे बघ असे जायफळं घेऊन
हा. ठीक आहे, हिच्याकडे आहेत.
हे हे किती होता जायफळ?
आता दिले दोघी तिघीला तिथं.
300.
काय नाव तुझं? तुझं नाव?
माझ्या वनिता.
तुझं नाव नाही घेत मी, माझ्या बहिणीसारखी आहे.
हम्म.
औषध तुला मी फुकट देईन, जायफळ कोणी फुकट देणार नाही.
नाही, कशी देणार 300 जायफळाचे?
बघ दे म्हणशील करून हाय माझ्याकडं 300 जायफळं घालून करून देते.
हम्म.
जायफळं तुला भेटले मला आणून दे, नाही तुला भेटले एक जायफळ मी 7 रुपयाला घेतले, तुमच्या दुकानात 10ला आहे, मी 7ला घेतले.
हम्म.
दे म्हणशील बनवून देते, उद्यापासून चालू.
हा, किती होणार आहे 300 जायफळाचे?
300चे 10 जायफळाचे किती? 70 रुपये झाले. 100 जायफळाचे 700 रुपये झाले.
चमचा घेता यात बाईला.
721 2100 झाले.
कोण आहे तुमची बहीण आहे ना?
बहीण आमची.
7 जायफळ किती?
असं बाबा सुखी राहू.
300 जायफळाचे 7 रुपये.
माहेरची साडी भाऊ.
हम्म.
2100 रुपये झाले.
हा, लिखी पडी येईल.
तोंडा हिसाब आहे त्याच्यावर, हे काय करायचं?
हा सही बात आहे, सही आहे.
काय करायची गरज काय आहे?
हा.
तोंडाचा हिसाब आहे, त्याला का पैशाची गरज काय आहे?
ताई तेल घे अजून थोडं, तेल घे अजून.
हा?
दादा पहिले पूर्वीच्या लोकांना डॉक्टर नव्हता, आता डझनानं मुलं झाले तर 2 लेकरं बाया थकायला लागल्या.
तुला तर माहिती आहे सगळे हातात चालू.
मी सर्कशीत 18 वर्षे काम केले, 9 मुलं आहेत मला, 12 नातू आहे. अजून एवढा टेप चढून फिरते. आणि आताच्या बायला एवढा वजन घेऊन चाललं असं करते. मुलं किती?
मला तीन आहे.
मुलगा किती?
दोन.
मुली एक.
एक मुली.
सुखी राहू दे. गरीबाची दौलत आहे, धनाला कोण विचारत नाही पण पोरच विचारत्यात.
सुखी जाव, सुखीच. पोरा विचारतात.
देऊ ना बनवून. हे बघा, असे जायफळ भाजावा लागतं. बघ वास घे, बघा बेटा. हे बाळातपणीचं वारा आहे तुझा.
हम्म.
पोट बांधली नाही, पोट टिमकीसारखं निघाला.
हां हां.
तिला औषध भेटतो, शक्ती परवेश औषध.
हम्म.
7 ग्राम आणून खोबऱ्याच्या तेलात बोंबीच्या कडाला लाव, 7 दिवसात तुझं पोट पिलन येतं.
असं त्याआधी हिशोब करा आणि मग हे घ्या.
हो बाई, नाही तर पुन्हा भांडण नको माझ्या संग.
किती होणार रे?
हे कर हिशोब.
हे बघ, आता दिले ताईला करून. टाक माई म्हणजे तिला तर दोनच उड आहेत, वजन वाढलंय तिचं.
हिशोब कर ना.
हे बघ, आताच दिलं बनवून दिलं तिला. जायफळाचे पैसे दिले. जायफळ माई तुझ्या घरी नाही का माझ्या घरी नाही म्हणले. हा मला माहिती आहे, 10 रुपयाला एक आहे, मी तिला 7 न दिले. टाक म्हणले तू सतान साडी घ्यायला ये माझ्याकडे महिन्यात.
2100 रुपये होते, 2100. अरे बापरे, नको मग मी आणून टाकते.
कसं करशील?
हे अशी कोण करेल
पुढच्या महिन्यात आले तर तू काय म्हणशील? काहीच फरक नाही मला. हाताचं गुण नको, पैशाला भिऊ नको, अंगाला साडी घेऊ नको, पण तुझा जन्म नीट कर.
नाही, ते मालक हॉस्पिटलला आहेत म्हणून.
आता ह्या? आता आणू पैसे मी एवढे पैसे 2100 रुपये आता ॲडमिट केला आहे.
असं आहे. आता ॲडमिट केलेले आहे त्यांना हॉस्पिटलमध्ये.
काय झाले?
हे दम्यासारा झाला आणि अटॅक सारा.
अरे बाबा, असू दे बाई, सुखी राहा.
मग ते लगेच कुठनं पैसे आणणार म्हणून सांगते.
तू गुन्हा आल्या ओळख देशील का बैमान होशील?
नाही नाही, बेमान बेमान नाही होणार.
ओळख देशील ना?
मी कामाला जाते, घरी नसते.
तू कोकणाची आहे, तुम्ही कोकणी लोक आहे, तुम्ही इमानदार लोक आहे, मला माहिती आहे.
हम्म, हम्म,
हां,
जा, माझे 2100 रुपये होत्या, जा त्यातले मला 600 रुपये नको देऊ, 1500 रुपये तुला लागतील, माझ्या हातानं बनवून दे.
हम्म,
परत तू आणू नको, परत तू बनवू नको.
पण नाही येत आता ते कुठून देता? बघ, सिलेंडर पण माझा संपला.
पैशाची विचार करू नको, तुझा जीवाची विचार कर. तू आहे म्हणून तुझा नवरा आहे.
हो, पण ते एवढे आता तुका देव तर हवे ना.
बघ, जायफळ फुकट आणशील का जाऊन मग?
नाही, नंतर मला मिळाले पैसे सांगते.
तू आणशील पण तुला बनवता येणार नाही ताई. डॉक्टरचं काम डॉक्टर करतो, ती आपल्या हातात देत.
पण एवढे पैसे नाही आहेत आता हल्ली.
असं
सिलेंडर माझा तर संपला.
असं कर, तुला थोड्याचं करून देते. थोड्या तुला फरक आला ना, मग थोड्या आणून तुझ्या घरी कर. तुला 150 जायफळाचं देते 15 दिवसाचा. हे ढोप्याला, हाताला, पायाला फरक पडला ना, मग 150 जायफळ तू वर्षा 2 वर्षामध्ये कर. तुला 150 जायफळाचं देते फक्त 11 दिवसाचा.
थांब थांब, 150चं तरी किती होणार?
कर तू हिशेब.
1000 रुपये.
बस, अंगाला साडी घेऊ नको, पण मी देवीच्या रूपात तुझ्याकडे आली, तू झाडं द्यायला बोलवली मला.
मग होय, ते झालाच ग, पण आयत्या वेळात आपल्याकडे हवे ना आता.
डॉक्टरच्या मड्यावर घालू नको असं समजत की मालकाच्या मागच मी पैसे लावले, मी औषध घेतलंच नाही. पण तुझ्यानं मी खोटं देणार तर मी मुलाची शपथ घेऊन तुला 11 दिवसात गुण येईल. परत तुला डॉक्टर जायची गरजच नाही. या गोळ्या खाऊन किडण्या बाद होत्या, दुसरं काही नाही.
हम्म.
हो.
असं जीवाला समज की 1000 रुपयाची साडी माझी फटली, पुन्हा तुला वर्षात 4 वर्षामध्ये करावा लागेल. जा. 1000 रुपयाचं काही पण येत नाही, एक दिवसाचा बाजार होत नाही.
ही जायफळची पावडर आहे ना?
हा बेटा,
आणि तुम्ही जे पहिले जे टाकलं ते कोणते कोणते औषध आहे?
औषध आहे गावठी, नाव नाही दाखवायचं तिचं.
नाही का?
नाव दाखव, नाव द्यायला खोटं हे होतं,
नाही नाही,
तरी काय?
येत नाही.
हाडचांदी आहे, हाडचांदी आहे, माले बंद आहे, जड तोड आहे, मगर मस आहे, आपला
ते नाव.
हा, असं आहे ते.
आपला बिमारीचं औषध.
हां हां.
सर्व आयुर्वेदिक औषध आहे.
आयुर्वेदिकच आहे.
तू पोटाचं काय सांगितलं औषध?
शक्ती परवेश.
शक्ती प्रवेश.
शक्ती परवेश औषध 300 रुपयाला 1 ग्राम आहे. 7 ग्राम औषध आणायचं, खोबऱ्याचं तेल घ्यायचं, ते तेलामध्ये औषध घालायचं, असं कडानं लावायचं, बेंबीच्या कडानं. 7 दिवसामध्ये तुझं पोट चपातीसारखं झालं की मावशीच्या भेटीला आली, मी तुझी भेट घेऊन जाईल. तिला पण दिले वजन कमी करायचं.
ते काही मिळतात तिला
आयुर्वेदिक आयुर्वेदिक
मेडिकल मेडिकलला
आहे
आयुर्वेदिक.
आयुर्वेदिक आहे ना.
तर मग.
शक्ती प्रवेश काय?
आधी मला बाबा माझ्या हाताला गुण येऊ दे पीर बाबा. जाऊ नको. तू तेल घेता ये, तेल खोबरेल तेल तुला पाला देते मी, तू औषध लिहून घे. उतरत्या वयामध्ये तुला पोट शोभत नाही.
दरवाजा आता दरवाजा बंद केला तो उतार झाला परत.
तू खोबऱ्याचं तेल आणली असती तर मी पाला देते, औषध तू लिहून घे.
घेते घेते मग नंतर घेते. चल.